महिलांच्या सुरू झालेल्या योजना कायम चालवण्यासाठी पुन्हा सरकार आलं पाहिजे, त्यासाठी आमदार सरोज आहिरे यांना विधानसभेत पाठवा असं आवाहन राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलंय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार आगामी विधानसभेच्या पार्श्वभूमीवर राज्य भारत जनसन्मान यात्रा सुरू केली आहे. त्याची सुरुवात Nashik जिल्ह्यातील दिंडोरी आणि देवळाली विधानसभेतून करण्यात आली. देवळालीचे आमदार सरोज आहिरे यांनी आयोजित केलेल्या कार्यक्रमाप्रसंगी व्यासपीठावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश अध्यक्ष सुनील तटकरे, मंत्री छगन भुजबळ, अनिल पाटील, धनंजय मुंडे, महिला प्रदेश अध्यक्ष रुपाली चाकणकर यांसह मान्यवर उपस्थित होते. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं स्वागत करताना आमदार सरोज आहिरे यांनी त्यांच्या आईची प्रतिमा भेट देऊन त्यांचा सन्मान केला. यावेळी बोलताना पवार यांनी सांगितलं की
तुम्ही बरोबर आहात म्हणून आम्ही त्या ठिकाणी पुढं नेटाने चाललेलो आहे. माझा दोष फक्त इतकाच की मी शेतकऱ्यांचं दुःख समजलो समजून घेतलं, मी माझ्या महिलांचं मायमाऊलींचं दुःख समजून घेतलं, बजेटमध्ये चांगली चांगली कामं करण्याचा प्रयत्न केला, चांगला अर्थसंकल्प दिला आणि आता नरेटिव्ह अशा पद्धतीनं सेट करतायत की ह्यांच्याकडे पैसा नाही, आपल्याकडे पैसा आहे. काही काळजी करू नका, आपण हवेत गप्पा मारत नाही. आपण शेतीचा पण बरेचसे प्रश्न सुटवलेत. कालच वैनगंगा पैनगंगाचा निर्णय आम्ही घेतला. पुढच्या कॅबिनेटला नारपार योजनेचा, किकवी धरणाचा आणि पश्चिमेकडे पडणारं पाणी पूर्वेकडे आणण्याचा आणि त्याच्यातनं गोदामाय भरभरून वाही, त्याच्यातनं जायकवाडी भरेल, गिरणा भरेल, अशा पद्धतीच्या योजना आपण समाजाच्या करता आणतोय आणि त्याच्याकरता आम्ही पुढं चाललेलो आहे. मग तुम्ही घरी जाऊन बाप्यांना सांगा, पुरुष मंडळींना सांगा, तुमच्या कारभाऱ्याला सांगा की अजितनं निरोप दिलाय तुम्हाला, इथून पुढं तुम्ही लाईटचं बिल, विजेचं बिल पुढचं भरायचं नाही आणि मागचं द्यायचं नाही, तुम्ही आपली शेतीवाडी चांगल्या पद्धतीनं करायचा. अशा पद्धतीनं आपण त्या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे. इथून पुढच्या काळामध्ये देखील जसं मागे तुम्ही सरोजच्या मागं आशीर्वाद उभे केले, ताकद उभी केली, तसंच इथून पुढच्या काळामध्ये देखील अशाच पद्धतीनं आपण आशीर्वाद द्या, ताकद द्या. महाराष्ट्राला कर्तृत्वान स्त्री शक्तीची परंपरा आहे, ती परंपरा आपल्याला जपायची आहे.
ती परंपरा आपल्याला पुढे न्यायची आहे. त्याच्यामध्ये तुमच्या देवळालीचे आमदार हे अतिशय धडाकेबाज आहेत, सातत्याने माझ्याकडं पाठपुरावा करत असतात, धनंजयकडे जात असतात, संजय बनसोडेकडे जात असतात, भुजबळ साहेबांच्याकडे जात असतात. मुख्यमंत्री असो, उपमुख्यमंत्री असो, माझं काम झालं पाहिजे. कधी कधी तर काम नाही केलं तर रडतीच आमच्या समोर येऊन. अगं म्हणलं हे रडू नको, तुझं काम करून देतो. म्हणजे तुमच्याकरता ती तिच्या डोळ्यामध्ये अश्रू आणती, तिच्याकरता नाही, तुझ्या मतदारसंघातल्या जनतेचे प्रश्न सोडवण्याच्या करता. अशा प्रकारचे लोकप्रतिनिधी फार कमी मी पाहिलेत. ती लोकप्रतिनिधी सर्वोच्च रूपाने तुम्हाला मिळालेला आहे. त्याच्यामुळं आपण अजून आपल्याला खूप काही बदल आपल्याला देवळाली मतदारसंघामध्ये करायचा आहे आणि त्याकरता तुमच्या सगळ्यांची साथ आम्हाला पाहिजे. महिलांचं आर्थिक, सामाजिक, सांस्कृतिक, मानसिक आ सबलीकरण करायचंय, सक्षमीकरण करायचंय. त्याकरता महिलांच्या विकासाशिवाय तुमच्या माझ्या भारताचा विकास होऊ शकत नाही, महाराष्ट्राचा विकास होऊ शकत नाही, आपल्या Nashik चा विकास होऊ शकत नाही, आपल्या देवळालीचा विकास होऊ शकत नाही. म्हणून एक चांगल्या प्रकारे अर्थसंकल्पाच्या योजना आम्ही आमच्या मायमाऊलींच्या करता आणल्यात, विकासाच्या दृष्टिकोनातून आणल्यात, गरिबी हटवण्याच्या दृष्टिकोनातून आणल्यात. त्याला आपण अशाच पद्धतीनं साथ द्या. विरोधकांच्या खोट्या नाट्या प्रचाराला बळी पडू नका. आम्ही तीस तीस वर्ष, पस्तीस वर्ष वर्ष कामं केलेली आहेत. आम्ही खोटं बोलणार नाही. आमची जात पण शेतकऱ्याची जात आहे. आम्ही कुठेही जातीपातीचा, नात्यागोत्याचा विचार करत नाही. आम्ही समाजाचा विचार करतो. ह्याची देखील आठवण आपण सगळ्या भगिनी वर्गांनी, माझ्या माय माऊलींनी ठेवावी, अशा प्रकारचे माझं आपल्याला सगळ्यांना सांगणं आहे. आज आपण सगळ्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं हा कार्यक्रम पावसाचे दिवस असताना, पाऊस असताना देखील आपण त्या ठिकाणी हे सगळं उपस्थित राहिलात. त्याच्यातून गरीब आणि विकास हेच आमचं ध्येय आहे, हाच अजितदादाचा वादा आहे. लाभ आणि बल हेच आम्हाला तुम्हाला लाभ मिळवून द्यायचा आहे आणि त्या लाभाच्या माध्यमातून तुम्हाला बळ मिळालं पाहिजे, ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका आहे. याही गोष्टीची खुणगाठ आपण मनाशी बाळगा आणि त्या पद्धतीनं उद्याच्या काळामध्ये पुन्हा या सगळ्या योजना कायमच्या चालण्याच्या करता आता जुलै ऑगस्टचे पैसे ऑगस्टमध्ये मिळणार आहेत, सप्टेंबर ऑक्टोबरचे पैसे साधारण सप्टेंबर एंडला तुम्हाला किंवा ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये तुम्हाला दिले जातील. त्याच्यामुळं नंतर निवडणूक आहे, पुढे या योजना चालू ठेवायच्या असतील आपल्याला आपलं भलं करून घ्यायचं असेल, महिलांना सबलीकरण करायचं असेल तर पुन्हा आमचं सरकार आलं पाहिजे. मी आपल्याला शब्द देतो, पुन्हा तुम्ही आम्हाला आशीर्वाद देण्याचं काम केलं तर पुढं पाच वर्ष या योजना तुमच्याकरता चालू राहतील, हा देखील अजितदादाचा वादा मी तुम्हाला सांगतो. आणि पुन्हा एकदा माझ्या माय माऊलींना धन्यवाद देतो, त्यांचा आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
दादांसाठी जोरात.
यावेळी महिलांनी मंत्री अजित पवार यांचं औक्षण करत राख्या बांधल्या. कार्यक्रमाचं प्रास्ताविक करत आमदार सरोज आहिरे यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी भरघोस निधी दिल्यानं मतदारसंघामध्ये विकास करण्यात आल्याचं सांगितलं आणि आभार व्यक्त केले. महायुती सरकारमध्ये अजित पवार यांच्या पुढाकारानं महिला, भाऊ आणि शेतकरी यांच्यासाठी ज्या योजना आणल्या आहेत त्याची अंमलबजावणी होत असल्यानं समाधान व्यक्त करण्यात आलं. त्र्यंबकेश्वर या ठिकाणी संतश्रेष्ठ श्री निवृत्तीनाथ महाराज मंदिरासाठी लवकरच आराखडा तयार करण्यास येणार असून निधीची मागणी देखील करण्यात आली आहे. अनेक कामं मतदारसंघात करायची असल्यानं अजित पवार भावासारखे मागे उभे राहून निधी द्यावा अशी मागणी करण्यात आली.
दादा, आपण मला खूप भरभरून दिलेलं आहे. माझ्या मतदारसंघात मगाशी पुष्करजींनी सांगितलं की काय काय आपण कामं करू शकलेलो आहोत. मी सर्वांच्या वतीने आपले खूप खूप आभार व्यक्त करते. विकास कामांसाठी जवळपास तेराशे कोटींचा निधी आपल्या माध्यमातून मला मिळालेला आहे आणि या माध्यमातून मतदारसंघाचा विकास बांधून ठेवण्यासाठी मला खूप मोठी मदत झालेली आहे. दादा, आपले आशीर्वाद व प्रेम कायम असेच राहू द्या. आणि मी आपल्याला विनंती करते की काही प्रश्न अजून प्रलंबित आहेत, मग त्यात संत निवृत्तीनाथ महाराज यांच्या जे संस्थान आहे त्र्यंबकेश्वरला, त्या संस्थानाचा आराखडा आम्ही सादर करणार आहोत, त्याला मान्यता मिळावी. त्याचबरोबर पंढरपूरला काही जागेचा प्रश्न संस्थानाचा आहे, त्याला मान्यता मिळावी. भगूर नगर परिषदेची प्रशासकीय इमारत ही वीस कोटींचा प्रस्ताव शासनाकडे आपण सादर केलेला आहे. दादा, भगूर हे स्वातंत्र्यवीर सावरकरांची जन्मभूमी असलेलं गाव आहे. तिथली पाणी पुरवठा योजना असेल किंवा स्मारकाचा प्रश्न असेल, त्याला आपण मान्यता देऊन ह्या सर्व कामांना आपण मंजुरी द्यावी. कारण आपला कार्यकाळ ह्या पंचवार्षिकचा थोडा राहिलेला आहे, परंतु अजूनही बरेचशी कामं आपल्या माध्यमातून केले असले तरी अजून बरेचशी कामं करायची आहे. दादा, मागणं काही थांबणार नाही, परंतु आम्ही मागतच राहू. लेखी स्वरूपात आपल्याकडे लवकरच मी निवेदन देईल. दादा, मी एवढंच बोलते आणि खूप काही दिलेलं आहे. मी हात जोडून सर्वांच्या वतीने आभार व्यक्त करते. माझी लाडकी बहीण हा सर्वात मोठा कार्यक्रम, सर्वात ऐतिहासिक अशी योजना आपण आणून माझ्या वंचित राहिलेल्या सर्व माता भगिनींचा त्या योजनेमध्ये समावेश कसा होईल यासाठी संपूर्ण प्रयत्न केलेला आहे. आणि दादा, आपल्याला सांगायला खूप अभिमान वाटतो की माझ्या Nashik तालुक्यातून चारही मतदारसंघांमध्ये जवळपास एक लाख पासष्ट हजार फॉर्म भरले गेलेले आहे आणि त्याच्या माध्यमातून जवळपास आता बारा ऑगस्टच्या बारा ऑगस्टच्या दरम्यान जी काही पहिला टप्पा येणार आहे त्याच्यात दीड लाख महिला या लाभार्थी ठरणार आहे संपूर्ण तालुक्यातून. त्याच्यामुळे या दीड लाख महिला नाही नव्हे तर महाराष्ट्रातील सर्व माता भगिनींच्या, सर्व महिलांच्या वतीने मी आपले मनस्वी आभार करते. सिलेंडरची योजना असेल किंवा शेतकरी बांधवांच्या वीज माफीच्या योजना असतील, आपण सर्वांना खूप मोठं बळ दिलेलं आहे. आणि मी आपल्या मतदारसंघाच्या वतीने आपल्याला खात्री देते की सर्व माता भगिनी त्याचबरोबर बांधव येत्या विधानसभेला आपल्या मागे खंबीरपणे उभे राहतील. देऊ ना शब्द नक्की? मग एकदा जोरदार टाळ्या दादांसाठी. दादा, हाच रिस्पॉन्स आहे. सकाळपासून दुपारपासून महिला उत्सुकतेने आपली वाट बघत होत्यात आणि या महिलांना फक्त एक एक मेसेज गेलेला आहे तरी उत्स्फूर्तपणे आपण येणार आहात म्हणून या मोठ्या संख्येने इथे उपस्थित आहेत. मी मतदारसंघाच्या वतीने आपल्या शतशः आभार व्यक्त करते.
यावेळी शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी निवृत्ती अरिंगळे, जयंत जाधव, मनोहर कोरडे, रंजन ठाकरे, देवेदास पिंगळे, विष्णुपंत महेशधुने, प्रेरणा बलकवडे, राजाराम धनवटे, विक्रम कोठोळे, प्रशांत वाघ, शुभम कर्डिले पदाधिकारी, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. कायदा सुव्यवस्था राहण्यासाठी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक आयुक्त डॉक्टर सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, Nashik रोड.